लक्ष इकडंच आहे.
साईडनी नाही का त्यांचा साईडनी हा.
चला पुढे.
नमस्कार, मी रुपाली तुमचं माझ्या आणखीन एका व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि माझ्या सुंदर अशा व्लॉगला सुरुवात करते. सुंदर अशा दिवसाची सुंदर सुरुवात झाली आहे. आज आम्ही जाणार आहे बाहेर, त्यासाठीची तयारी इथे मी करून घेतली आहे. चला तुम्हाला दाखवते काय तयारी केली आहे. सकाळी लवकर जायचं प्लॅन होता, त्यासाठी मी सँडविच बनवून घेणार आहे नाश्त्यासाठी, कारण आम्ही पोहोचल्या पोहोचल्या याचाच नाश्ता करणार होतो. पण थोडा प्लॅन चेंज झाला, फक्त थोडं उशिरा जायचं होतं. सकाळी 7ला जाण्याऐवजी 10चा झाला. मलाही छान उरकायला वेळ मिळाला. चला इथे माझे डबे पण पॅक झाले आहेत आणि मुलांचं पण उरकून दिलं आहे आणि मी स्वतःचंही उरकलं आहे. तर आता भाऊ येणारच होता न्यायला, आम्हाला घेऊन जाण्यासाठी, कारण मिस्टरांचं काम होतं त्यामुळे ते येणार नव्हते. आणि इथे मी आता आली आहे माझ्या बहिणीकडे आणि आम्ही हा सगळा जो नाश्ता आणला मी बनवला होता तिथे खाण्यासाठी, तो आम्ही इथेच खाऊन घेतला. मिस्टरांना पण त्यांचं त्यांना देऊन दिलं आणि बहिणीने सुद्धा भाजी चपाती बनवली होती तिथे खाण्यासाठी, कारण आमचं असं ठरलं होतं की आपण नाश्ता आणि दुपारचं जेवण आपण घेऊन जायचं आणि मध्ये काहीतरी आपण ज्यूस वगैरे मध्ये मध्ये घेऊया आणि संध्याकाळचं जेवण जे आहे ते आम्ही बाहेरच करणार होतो.
कोणते गणपती बघायला
काय चाललंय?
श्रीमंत दगडूशेठ हलवाई.
अजून अजून
पुण्याला चाललोय.
<laughs> तर तुम्हाला आता समजलंच असेल की आम्ही कुठे जाणार आहे. पुण्यातल्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललो होतो, त्यामुळे काय आम्ही असे जेवणाचे नियोजन केले होते. इथेच नाश्ता आणि जेवण आपण असंच करूया. तर तुम्हाला आमचं नियोजन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर आता पार्किंगमध्ये आलेलो आहे आम्ही आणि त्या गाडीवर एक फॅमिली बसली आहे आणि आम्ही ह्या स्कूटीवरती माझे दोन मुलं, भाऊ आणि मी, आम्ही असं जाणार होतो. मध्येच स्कूटीवर जागा कमी होत असल्यामुळे आराध्या त्या गाडीवर बसली आणि आम्ही तिघंजण बसलो आहे. आणि गर्दी खूप असते पुण्याला, म्हणून आम्ही असं टू व्हीलरवर गाडी म्हणजे स्कूटी वगैरे घेऊन जाण्याचा असा प्लॅन केला होता. चला आम्ही निघालो आहे प्रवासाला आणि तुम्हाला इथे ह्या प्रवासामध्ये गंमत पण दाखवते.
त्याचं पण लक्ष इकडंच आहे.
साईडनी नाही का त्यांचा साईडनी हा मधून झाली साईड नाही का त्यांचा.
तर असा आहे माझा भाऊ गमतीदार.
असा मुद्दामून काहीतरी त्रास देत राहतो मध्ये. प्रवासामध्ये एक मजा मस्ती आणि काहीतरी आठवणीसुद्धा तयार होतात. तर भाऊने अजून एक ट्रिक सांगितली होती, जर प्रवास कंटाळवाणा करायचा नसेल तर एक ट्रिक सांगितली होती. जर ट्रॅफिक आली आणि ट्रॅफिकमध्ये आपल्याला खूप बोर होतं, जास्त वेळ थांबायचा कंटाळा येतो, मग त्यावेळेस काय करायचं की गाडीचे मागचे जे नंबर असतात ते प्लस प्लस करत चालायचे, म्हणजे आपलं मॅथ्स पण क्लिअर होतं आणि आपल्याला प्रवास पण कंटाळवाणा नाही वाटत. जर तुम्ही चाकणमध्ये राहत असाल किंवा तुमचा प्रवास हा म्हणजे चाकण मार्गे होत असेल तर तुम्हाला माहिती असेल चाकणचे ट्रॉफिक काय असते ते आणि ती कधी सॉल्व्ह होईल ते देवच जाणे. चाकणमध्ये नेहमीच गर्दी असते, नेहमीच ट्रॉफिक असते आणि आता तर गणपती सीझन आहे म्हटल्यावर ट्रॉफिक तरी लागते. आणि आम्ही चाकण आळंदी मार्गानेच पुण्याला चाललो आहे. नाशिक फाटा रोडने नाही चाललो, कारण तिकडं पण भरपूर ट्रॅफिक लागेल, त्यामुळे कमी ट्रॅफिकच्या हिशोबाने आम्ही या रस्त्याने चाललो आहे.
काय पूल दाखवू का इकडच्या आळंदी दाखवू?
हा बघा, हा आळंदीचा पूल आहे आणि इथलं पाणी म्हणजे इथे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी पण आहे, मस्त मंदिर वगैरे आहे.
हात वरती करून घे.
तुम्ही आलं असेल, देवदर्शन घेतलं असेल तर तुम्हाला माहीत असेल.
येते येते.
हे मला असं हे मला असं
गाथा मंदिर कोणतं रे?
होय.
हे आहे काय? हा हा.
इथून तिकडे जाता येत असेल ना.
7 दिवसाचे 9 दिवसाचे काही गणपती आहेत ते जातात, त्यांचीच ती मिरवणूक आहे इथे. मला काही पुण्यातलं काही फार माहीत नाही आहे, कारण की मी कधी जाणं येणं नसतं माझं आणि कारण मी मुंबईतच माझे लहानाचे मोठे शिक्षण वगैरे झाले म्हणून त्यामुळे. आणि हा भाऊ आहे, हा माझा मावशीचा मुलगा आहे आणि तो सुद्धा आर्मीमध्ये आहे, त्यामुळे तो सांगत होता मी इथे प्रशिक्षण घेतलेले आहे किंवा तो मुलाला सांगत होता की इथं हे, इथं मी शाळा शिकलो, इथे आळंदी 10वीनंतर मी आळंदीत शाळेला होतो वगैरे सगळं तो असं एक एक डीपमध्ये त्याला सांगत होता किंवा इथे मी आर्मीचं प्रशिक्षण घेतलं किंवा ट्रेनिंग देत होतो किंवा ट्रेनिंग घेतली, असं तो एक एक सगळा तो सांगत चालला होता. आणि प्रवासामध्ये असं गप्पा आणि माहिती वगैरे देत आमचा प्रवास चालू होता आणि मुलांनासुद्धा एन्जॉय पण वाटतं आणि मुलांनासुद्धा पण कळतं की बाबा कुठे काय आहे, कुठे काय असतं, हे मुलांना खरंच आपण यांना प्रत्येक प्रवासामध्ये सांगणं खूप गरजेचं असतं. पण कळतं रस्ते कुठले काय असतात वगैरे माहिती असलं का मग लक्षात पण राहतात ना त्यांच्या. आता आम्ही मनपा स्टॉपजवळ पोचलो आहे आणि तिथेच गाड्या पार्क केल्या आहेत आणि इथूनच आम्ही चालत जाणार आहे श्रीमंत दगडूशेठ दर्शनाला, कारण तिकडे गाडी लावायला जागा नाही आणि गाड्या पण उचलल्या जातात, त्यामुळे आम्ही लांबच गाडी लावल्या आहे आणि चालत जायचा आमचा प्लॅन आहे तिथून पुढे, कारण मुलांना मेट्रो वगैरे पण फिरायचं आहे आणि मुलांना मेट्रोमध्ये पण एकदा फील घ्यायचा आहे, बसायचं आहे त्यांना पण मेट्रोमध्ये.
तर मम्मी गॉगल.
आणि आम्ही सगळ्यांनी एकमेकांकडे एक एक मूल दिलं होतं. आराध्या माझ्याकडे होती आणि माझा मुलगा बहिणीकडे होता आणि तिचा मुलगा तिच्या म्हणजे त्याच्या पप्पांक होता आणि भाऊ हा सगळ्यांच्या मागे होता, सगळ्यांच्या मागून चालला होता, सगळ्यांकडे लक्ष देत.
तिकडे लोक ब्लाऊज त्या नावाने बॉम्ब मारायला आलेत बरं. ब्लाऊज का देणार, ब्लाऊज का देणार?
हा, ब्लाऊज कधी देणार?
हा, आणि इकडे अरे हे करायला.
आरी वर्क करून कधी भेटणार?
दे ना, पकड दे.
होय.
मला नाही घातलं.
सुप्रिया.
मुलांना या प्रवासामध्ये आवडलं असेल तर काय आवडलं असेल की ह्या एक्सिलेटर सीड्या हे मुलांना जास्त आवडलेलं आहे आणि त्यांना उत्साहसुद्धा होता की मेट्रोमध्ये बस. आणि इथे आपला हा मस्त भारताचा तिरंगा लहरत होता मस्त आकाशामध्ये, हे पाहून अजून छान वाटत होतं. आणि इथे पहा, या रस्त्यावरती हे जे साईडने कट्टा आहे तिथे ना तेल ओतून ठेवलेलं आहे की कोणी बसू नये, काळं लागतं ग्रिसलिनसारखं असं ते टाकून ठेवलं आहे, म्हणजे इथे कोणी बसूच नये अजिबात. आणि आम्ही तिरंगाच्या पण जवळ चाललेलो आहे. इथे माणसांना जे तृतीयपंथी असतात ते सुद्धा असतात तिथं आणि जेंट्सला वगैरे बघून असे अडवतात आणि 101 रुपये तर नक्कीच काढून घेतात.
फोटो वाटली का?
फोटो काढू.
आता आम्ही पोचलो आहे शनिवार वाड्याच्या अगदी समोर आणि आजूबाजूने जे आहे भिंत बरीच मोठी आहे, पण आजूबाजूला स्टॉल लावल्यामुळे ती भिंत वगैरे दिसत नाही आहे.
फायनली आम्ही पोचलेलो आहे गणपती दर्शनासाठी, दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी. आणि जास्त गर्दी पण नव्हती, त्यामुळे आम्ही रांगेत उभे राहूनच दर्शन घेतलं, मुखदर्शन नाही घेतलं, तर काही गर्दी पण नव्हती. आणि मी थोडंसं लाईव्हसुद्धा आले होते, लाईव्हसुद्धा दर्शन मी तुम्हा सगळ्यांना लाईव्ह दर्शनसुद्धा त्याचासुद्धा एक व्हिडिओ मी केला होता. तुम्हाला हे जे मंदिर दिसतंय ना, हे मेन मुख्य मंदिर आहे दगडूशेठ गणपतीचं, श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाईचं.
ते 10 दिवसाचे गणपती, इथला रोजचा गणपती आहे.
गर्दी किती होती? एवढी गर्दी आहे ना.
हा, इथं नाही.
लिहून पैसे द्या.
असं पण असतं मग लालबागचं तसंच असतं ना.
अरे तुमचा जर भाव असेल ना तर घरी पण गणपती होतो तुमच्या.
जस काय.
ए मा तू गिरायक मार मार तू इकडे जा.
<laughs>
कोण?
आलं दुसरं आलं बरं का, दुसरं आलं.
थोडी गर्दी होती आणि छान असं आमचं दर्शन पण झालं. नंतर गर्दीमध्ये काही आम्ही फोटो वगैरे काही काढले नाही देवासोबत. आणि त्यानंतर आम्ही आलो आहे तुळशीबागेत गणपतीचे दर्शन घ्यायला. ते पण दगडूशेठ हलवाईसारखीच ती एक मूर्ती आहे, सेम मूर्ती आहे तिथे.
आणि तिथे सुद्धा तेवढीच आवर्जून गर्दी असते दर्शनासाठी. तिथे पण छान सजावट वगैरे होती, छान डेकोरेशन केलेलं होतं आणि फळांचा प्रसाद होता. आणि तुम्हाला मी पुढे दाखवतेच बाप्पाची मूर्ती किती छान होती. त्यात समोर असे सीताफळ, पेरू असे मोठमोठे फळंसुद्धा होते आणि आजूबाजूला सगळे संत्रे वगैरे असे ते सुद्धा फळं ठेवलेलं होतं. आणि नंतरून तेच फळं आम्हाला प्रसाद म्हणून सुद्धा प्रत्येकाला एक एक पेरूचा प्रसादसुद्धा भेटला. तुम्हाला माझा हा पार्ट कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगायचा. सेकंड पार्टसुद्धा येणार आहे. मी या पार्टमध्ये फक्त जर्नी शेअर केलेली आहे आणि बाप्पांचे दर्शन घेतलेले आहे. पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला तुळशी बागेतलं पण दाखवणार आहे आणि सारसबागसुद्धा त्याचासुद्धा तिसरा पार्ट्स येणार आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे ते तुम्ही नक्की पुढचा व्लॉगसुद्धा त्यासाठी पहा. तर इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. चलो बाय, thanks for watching.